सामान्यांना कणभर लाभाची अपेक्षा असलेल्या योजना बंद करून आपल्या सहकाऱ्यांच्या निर्णयांवर फुल्या मारल्या. अंबादास दानवेंचा फडणवीस शिंदेंना टोला. eknathshinde यांनी सुरू केलेली आणखीन एक योजना बंद होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना बंद होण्याची चर्चा रंगलेली असून मुख्यमंत्री असताना सुरू करण्यात आलेल्या आनंदाच्या शिधा या योजनेनंतर आता माझी शाळा सुंदर शाळा ही योजना बंद करण्यात आल्याच्या चर्चा रंगलेल्या आहेत. यावर आता राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे की सामान्यांना कणभर लाभाची अपेक्षा असलेल्या योजना बंद करून devendrafadnavis सरकारने आपल्या सहकाऱ्यांच्या निर्णयांवर फुल्या मारलेल्या आहेत. आमच्यातून गेलेले कटप्रमुख मात्र यावर शब्द न बोलता महाशक्तीच्या लाडक्या बुलेट ट्रेनची री ओढताना आपल्याला दिसते.
सरकारच्या योजना, विशेषतः माजी मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब यांनी सुरू केलेल्या योजना तर जवळपास बंद पडत आहेत. आत्ता मला जो लाडका भाऊ योजना सुरू केली होती त्याच्या काही मुलांचा फोन आला, ठाण्यात त्यांचं आज आंदोलन आहे, योजना पूर्णपणे ठप्प झालेली आहे. लाडकी बहीण योजनेचं सुद्धा मला असं वाटतं जी संख्या आधीची होती ती आता पन्नास टक्क्यापर्यंत आली आणि येणाऱ्या काळात ती आणखी पाच दहा टक्के येईल अशा प्रकारची स्थिती आहे. अनेक योजना ज्या सुरू केल्या त्याची मी यादी मी मुद्दाम दिलेली आहे. पीक विमा योजना एक रुपयात बंद झालेली, स्वच्छता मॉनिटर बंद झालेले, एक राज्य एक गणवेश बंद झालेले आहे, त्यानंतर योजना दूत बंद झालेले, आनंदाचा शिधा बंद झालेले, मुख्यमंत्री तीर्थ योजना बंद झालेली आहे. मंडळं केले होते यांनी बरेच जाती जातीच्या नावावर, परशुराम आर्थिक विकास मंडळ, हे मंडळ ते मंडळ, एकाही मंडळाला एक रुपयासुद्धा निधी नाही, नुसतं मंडळं स्थापन केलेले आहे. सांगण्याचा मुद्दा हा की पुन्हा मी जर याचं डिटेल दिलं तर एकनाथ शिंदेंनीच नरेंद्र मोदींच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसा वाढदिवसानिमित्त नमो अशा काही त्र्याहत्तर योजना काढलेल्या होत्या. ह्या त्र्याहत्तरपैकी तीनसुद्धा सुरू नाही आहे. आणि म्हणून सांगण्याचा मुद्दा हा की सरकार नुसतं योजना जाहीर करतं, केंद्र सरकारच्या भंपकबाजीच्या पुढे आता राज्य सरकारची भंक भंपकबाजी गेलेली आहे. सर्व योजना जवळपास बंद आहे. यांचा भर मग तो शक्तिपीठ मार्ग, वेगवेगळे टेंडर्स, मेट्रो याच्यावर भर आहे. यांना बाकी योजना सर्वसामान्य माणसाच्या योजना त्यांना मिळो न मिळो याच्याशी यांना घेणं देणं नाही.
भाजप असं म्हणतंय तुमच्या.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.